तुम्ही कधी विचार केला आहे का की महाराष्ट्रासारख्या बलाढ्य राज्याचे कॅबिनेट मंत्री, ज्यांच्या खांद्यावर राज्याच्या धोरणांची जबाबदारी असते, ज्यांच्याकडे अनेक जिल्ह्यांचं पालकत्व असतं, ते एका महानगरपालिकेच्या निवडणुकीत एका साध्या प्रभागामध्ये गल्लीबोळात आणि सोसायट्यांच्या दारात फिरून पत्रके वाटत आहेत? एका नगरसेवकाला पाडण्यासाठी राज्याची अख्खी ताकद पणाला लागली आहे. हे चित्र सध्या पुण्यातल्या कोथरूड आणि बाणेर बालेवाडी परिसरात दिसत आहे. कोथरूडचे आमदार आणि राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील सध्या एका प्रभागात अक्षरशः ठाण मांडून बसले आहेत. त्यांच्या विरोधात कोण आहे तर काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा एखादा बडा नेता नाही, तर त्यांचेच एकेकाळचे अत्यंत विश्वासू सहकारी अमोल बालवडकर. ही लढाई का महत्त्वाची आहे? कारण हा काही साधासुद्धा प्रभाग नाही. ज्या प्रभागात ही लढाई चालू आहे त्या प्रभागाची लोकसंख्या 1,65,000 इतकी प्रचंड आहे. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या पाहिलं तर ही महापालिकेची निवडणूक नाहीच, ही एका मिनी विधानसभेची निवडणूक आहे. आणि या मिनी विधानसभेमध्ये सध्या काटेकी टक्कर पाहायला मिळते. आज आपण या व्हिडिओमध्ये पुण्याच्या राजकारणातल्या या सर्वात मोठ्या हाय व्होल्टेज सामन्याचे विश्लेषण करणार आहोत. चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय राज्यमंत्री आणि खासदार Muralidhar Mohol हे दोघेही एका अमोल बालवडकर यांच्या विरोधात इतके आक्रमक का झालेत? अमोल बालवडकर यांनी दिलेलं ते ओपन चॅलेंज नक्की काय आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण. अमोल बालवडकर यांनी आपल्या Thodkyaat चॅनलला एका तडकाबाज मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. या राड्याची सुरुवात होते उमेदवारी अर्ज भरण्याच्या त्या थरारक दिवशी, जेव्हा पुणे महापालिका निवडणुकीच्या धामधुमीत अर्ज भरण्याची अधिकृत मुदत संपायला अवघे 1.5 तास बाकी होता. दुपारचे 1:40 झाली होती आणि बाणेर बालेवाडी पट्ट्यात भाजपचे प्रस्थापित नाव असलेल्या, गेली 8 वर्षे कार्यकर्ता म्हणून काम केलेल्या अमोल बालवडकर यांना पूर्ण खात्री होती की तिकीट आपल्यालाच मिळणार. मात्र बरोबर 1:30 वाजता चंद्रकांत पाटलांकडून तुमचं तिकीट कापण्यात आलं असा निरोप आला. त्यांच्या जागी त्यांचे चुलत भाऊ आणि राजकीय विरोधक लहू बालवडकर यांना उमेदवारी देण्यात आली. हा अमोल बालवडकर यांच्यासाठी एक केवळ धक्का नसून त्यांना 1.5 तासात काहीच हालचाल न करता येऊ आणि त्यांचे राजकीय जीवन संपावे यासाठी रचलेला एक गेम होता. पण अमोल बालवडकर यांनी हार मानली नाही. भाजपचे दरवाजे बंद होताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हेरलं की ज्या बालवडकर यांची ताकद 1,65,000 लोकांच्या प्रभागात आहे त्यांना वाऱ्यावर सोडणं योग्य नाही. अवघ्या काही मिनिटात अजित पवार यांनी सूत्र हलवली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एबी फॉर्म तातडीनं अमोल बालवडकर यांच्याकडे पोहोचवला. भाजप नेत्यांचे सर्व मनसुबे दळून लावत अमोल यांनी 1.5 तासाच्या आत उमेदवारी अर्ज दाखल करून एक तगडे आव्हान उभे केले. स्वतः अमोल बालवडकर कबूल करतात की जर त्या 1.5 तासात अजितदादांनी आधार दिला नसता तर माझे राजकीय जीवन तिथेच संपलं असतं आणि या 1.5 तासाच्या थरारानेच या निवडणुकीचे पूर्ण चित्र पालटले. पण प्रश्न असा पडतो की भाजपसारखा शिस्तप्रिय पक्ष आणि चंद्रकांत पाटलांसारखे ज्येष्ठ नेते एका नगरसेवकाची उमेदवारी कापण्यासाठी इतका आटापिटा का करतील आणि आता त्यांना पाडण्यासाठी गल्लीबोळात का फिरतील? याचं मूळ कारण दडलं इतिहासात, विशेषतः 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या घडामोडींमध्ये. हे समजून घेतल्याशिवाय तुम्हाला आजचा संघर्ष कळणार नाही.
कोथरूड विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. पण जेव्हा चंद्रकांत पाटील कोल्हापूर सोडून पुण्यात कोथरूडमध्ये लढायला आले तेव्हा त्यांना बाहेरचे उमेदवार किंवा पार्सल म्हणून हिणवण्यात आलं. त्यावेळी स्थानिक भूमिपुत्र म्हणून अमोल बालवडकर यांनी विधानसभेसाठी प्रबळ दावेदारी सांगितली होती. ते अत्यंत आग्रही होते. त्यांची तयारी इतकी होती की त्यांनी बंडाचे निशाण फडकवले होते. त्यावेळी बालवडकर यांचं बंड इतकं तीव्र होतं की भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला खुद्द देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली होती. भाजपला भीती होती की बालवडकर यांनी बंडखोरी केली तर चंद्रकांत पाटलांचा विजय अवघड होईल. त्यावेळी चंद्रकांत पाटील स्वतः बालवडकर यांच्या घरी गेले. तो प्रसंग आजही पुण्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेला जातो. एका कॅबिनेट मंत्र्याने, प्रदेशाध्यक्षाने एका नगरसेवकाच्या घरी जाऊन त्यांची समजूत काढली होती आणि स्वतःच्या हाताने त्यांना पेढा भरवला होता. अमोल बालवडकर यांनी त्यावेळी पक्षाचा आदेश मानून आणि देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाखातर माघार घेतली. त्यांनी चंद्रकांत पाटलांचा प्रचारही केला. अमोल बालवडकर यांच्या दाव्यानुसार त्यांनी 5000 लोकांची सभा लावून चंद्रकांत पाटलांसाठी वातावरण निर्मिती केली होती. पण ती जी पेढा भरवण्याची वेळ आली होती ती सल चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या समर्थकांच्या मनात कुठेतरी कायम होती. आज हा कार्यकर्ता आपल्यासमोर उभा राहिला आहे, उद्या तो आपला पत्ता कट करेल, ही असुरक्षितता कदाचित नेत्यांच्या मनात घर करून बसली होती. आणि याच असुरक्षिततेतून जुना हिशोब चुकता करण्यासाठी ही वेळ निवडली गेली. सध्या बाणेर, बालेवाडी आणि पाषाण या परिसरात काय वातावरण आहे? हा प्रभाग म्हणजे एक मिनी विधानसभाच आहे. 1,65,000 मतदार इतकी प्रचंड मोठी संख्या. इथे लढत सरळ सरळ अमोल बालवडकर विरुद्ध भाजपची महाशक्ती अशी झाली आहे. अमोल बालवडकर यांना घेरण्यासाठी भाजपने चक्रव्यूह रचला आहे. त्यांचेच नातेवाईक आणि विरोधक लहू बालवडकर यांना अमोल यांच्या विरोधात उभं केलं आहे, जेणेकरून मतांचे विभाजन व्हावे. पण गंमत अशी आहे की लहू बालवडकर यांच्या प्रचाराची धुरा स्वतः चंद्रकांत पाटील यांनी सांभाळली आहे. ते स्वतः घरोघरी फिरत आहेत. एका कॅबिनेट मंत्र्याला जो राज्याचे निर्णय घेतो त्याला एका प्रभागात अडकवून ठेवण्यात अमोल बालवडकर यशस्वी झाले आहेत, हेच त्यांचं पहिलं यश मानावं लागेल. यावर बोलताना बालवडकर यांनी चंद्रकांत पाटलांवर अत्यंत जळजळीत टीका केली आहे. ते म्हणतात, चंद्रकांत दादा हे राजकारणातले असे ज्योतिषी आहेत ज्यांची आजपर्यंत एकही भविष्यवाणी कधी खरी ठरलेली नाही. त्यांनी जे जे भाकीत केलं त्याच्या नेमकं उलटंच घडलंय. एकदा तर त्यांच्यावर हिमालयात जाण्याची वेळ आली होती. बालवडकर इतक्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी भाजपला एक थेट आव्हान दिलं आहे. ते म्हणतात, चंद्रकांत पाटील माझ्या प्रभागात जितके जास्त फिरतील, जितके जास्त दारोदारी जातील, तितकंच माझं लीड वाढणार आहे. कारण लोकांना आता कळलंय की माझ्यावर अन्याय झाला आहे. सध्या या प्रभागात बालवडकर यांच्या बाजूने एक मोठी सहानुभूतीची लाट पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीने ऐनवेळी त्यांचं तिकीट कापले गेलं, त्यांच्या आईला रडू कोसळलं आणि ज्या निष्ठेने त्यांनी इतकी वर्ष काम केली होती ते पाहता सामान्य जनता आणि विशेषतः महिला वर्ग त्यांच्या पाठीशी उभा राहताना दिसत आहे. या लढतीचं गांभीर्य वाढण्याचं आणखी एक कारण म्हणजे अजित पवार. अजितदादांनी पुण्यातल्या प्रचाराची सुरुवात कुठून केली असेल तर ती अमोल बालवडकर यांच्या प्रभागातून. त्यांनी पहिली जाहीर सभा अमोल यांच्यासाठीच घेतली. यावरून लक्षात येतं की अजित पवारांसाठी सुद्धा ही जागा किती प्रतिष्ठेची केली आहे. त्यांना भाजपला दाखवून द्यायचं आहे की तुम्ही ज्याला नाकारलं तो निवडून येऊ शकतो.
त्यामुळे एका बाजूला भाजपची यंत्रणा, पैसा, सत्ता आणि नेत्यांची फौज आहे, तर दुसऱ्या बाजूला बालवडकर यांचा स्थानिक जनसंपर्क, विकास कामे आणि अजित पवारांची ताकद आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बालवडकर यांनी आपल्या Thodkyaat चॅनलवर एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत त्यांनी भाजपला आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक ओपन चॅलेंज दिलं होतं. ते म्हणाले, मी येत्या 16 तारखेला दाखवून देईन, लिहून ठेवा, महाराष्ट्रातून कोणत्या नगरसेवकाला पडतात त्यापेक्षा सर्वात जास्त आणि विक्रमी मते घेऊन मी निवडून येणार आहे. मी रेकॉर्ड ब्रेक करेन. हे चॅलेंज त्यांनी हवेत दिलेलं नाही. त्यांच्या बोलण्यातला आत्मविश्वास आणि त्यांच्या मागचा जनाधार पाहता भाजपच्या छावणीत नक्कीच चिंतेचं वातावरण आहे. मागच्या वेळी चंद्रकांत पाटलांना नाकी नऊ आणणारा हाच तो कार्यकर्ता आहे, हे भाजप विसरलेले नाही. शेवटी ही निवडणूक आता फक्त अमोल बालवडकर किंवा लहू बालवडकर यांची राहिलेली नाही. ही निवडणूक झाली आहे ती अहंकार विरुद्ध स्वाभिमानाशी. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना, विशेषतः चंद्रकांत पाटील आणि Muralidhar Mohol यांना वाटत होतं की पक्ष म्हणजे सर्व काय आहे, आम्ही कोणालाही तिकीट दिलं तरी लोक कमळास मतदान करतील, कार्यकर्त्याची वैयक्तिक ताकद काहीच नसते. पण बालवडकर यांनी याला सुरुंग लावला आहे. जर या निवडणुकीत अमोल बालवडकर जिंकले तर तो भाजपसाठी, पुण्यातल्या नेतृत्वासाठी खूप मोठा धक्का असेल. हे सिद्ध होईल की पुण्याच्या सुशिक्षित मतदारांना, बाणेर बालेवाडीच्या IT क्राऊडला काम करणारा माणूस महत्त्वाचा वाटतो, पक्षाचा सिम्बॉल नाही. आणि जर भाजप आपली जागा राखण्यात यशस्वी झाली तर बंडखोरीला राजकारणात क्षमा नसते हा संदेश जाईल. पण एक गोष्ट नक्की, पुण्याच्या या थंडीत या निवडणुकीचे राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय. एका नगरसेवकाने दोन दोन मंत्र्यांना रस्त्यावर उतरायला भाग पाडलं. यातच या निवडणुकीची रंगत आणि महत्त्व अधोरेखित होतं. 1.5 तासाच्या त्या ड्राम्याचा विजय विजयाने शेवटी होणार की पराभवाने हे लवकरच कळेल. पण तोपर्यंत महाराष्ट्राचे लक्ष या मिनी विधानसभेकडे लागून राहिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अमोल बालवडकर मंत्र्यांना आसमान दाखवतील की भाजप आपली प्रतिष्ठा जपेल? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Thodkyaatला नक्की सबस्क्राईब करा.